तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण स्वप्नांना काळे <clears throat> यांच्या फार्म हाऊस मळ्यामध्ये आलेलो आहोत. आमचे बरेचसे नवीन मित्र आलेले आहेत, भरपूर चिलेपिले आलेले आहेत. <clears throat> दिवाळीच्या सुट्टीमध्ये एन्जॉय करण्यासाठी भरपूर चिलेपिले इकडं आमच्या फार्म हाऊसमध्ये पोहण्याचा आनंद घेण्यासाठी, शिकण्यासाठी आलेले आहेत. <clears throat> आमची कंपनी सर्व नवीन जुनी शिकवण्यासाठी व्यस्त आहेत. कोणी भाचे, बहिणीच्या मुली मुलं, तर कोणी पाहुण्याचे, कोणी भावाचे मुलं असे घेऊन आलेले आहेत. आणि सर्वजण मस्तपैकी लहान लेकरांना पोहायला शिकवण्यासाठी व्यस्त आहेत. अशा प्रकारे आपण आज मुद्दाम <clears throat> व्हिडिओ सुरू केलेला आहे. बरेच जण काही दाव्याला बांधून शिकत आहेत, काही कॅनला बांधून शिकत आहेत. असे लहान लहान मुलं मस्त पोहण्याचा एन्जॉय घेण्यासाठी व्यस्त आहेत. काही मित्रांचे मुलं आहेत, काही आमच्या जवळचे नवीन मित्र आहेत आलेले. सर्वजण मस्तपैकी पोहण्याचा आनंद घेत आहेत. आमच्या स्वप्नांना काळे यांनी हरभरा पेरलेला आहे. इथं मूग, उडीद, सोयाबीन होता, आता हरभरा केलेला आहे. आंबोने दिलेला आहे हरभऱ्याला. अशा प्रकारे मळ्यामध्ये इकडे नारळाचे झाड आहे. नारळाच्या झाडाला वरती चिमणीने खोपा लावलेला आहे, घरटं केलेलं आहे अंडे देण्याकरता. कारण आम्ही तिथला एक लिंब विहिरीवरचे तोडलेले आहेत. मोठमोठे लिंब होते इकडे, लिंबाचे मोठे झाड होते. ते पाण्याला थोडासा पाला वगैरे पडत होता, त्यामुळं आता हे बारीक बघा मुलगा कसा डेअरिंग करतोय. हा वा वा, चांगला पोहतोय तो पण, मित्राचा मुलगा आहे. असे सर्वजण डेअरिंग करतायत पोहण्याची. आणि इकडे मी मळ्यामध्ये तुम्हाला मोसंब्याचे वगैरे, हे कढीपत्ता, हे रामफळ आहे, हे भेंडीचे झाड आहे. इकडं आपला आळूचे पान आहेत.
इकडे हे पूर्ण सर्व अण्णांनी हरभरा केलेला आहे. दोन्ही साईडने हरभरा आहे. इकडे हवे रोड आहे पलीकडे धुळे सोलापूर. हे पपईचे झाड आहे, पपई लागलेले आहेत, मोठमोठ्या पपया आहेत मस्त. हे अण्णाचा आमच्या फार्म हाऊस, इथे आम्ही अधूनमधून पार्टी वगैरे करत असतो रात्रीच्याला. मूड आला तर कधी कधी. ही चूल आहे आमची, अधनामधनं आमच्या इकडे पार्ट्या होतात. आतमध्ये पंधरा बाय पंधराचं हे शेड आहे मोठं चांगलं, बसायला जागा आहे पाऊस पाणी आला तरी. हे गौरीच्या शेंगा आहेत, हे पटाडीचं झाड आहे. अशा प्रकारे अण्णाचा मळा, सोपान अण्णा काळे यांच्या मळ्यामध्ये आमचं उठणं बसणं असतं. रोज पोहण्यासाठी येत असतो आम्ही. पपयावरती चांगले पिकले आहेत छानपैकी. हे गावरान खाणं, गावरान खाणं मस्त खेड्याकडे छान वाटतं. म्हणूनच एक गाणं आलं होतं मागाली, गाव गाण्याचं नाव होतं कसं सांगू राणी मला गाव सुटना. तर असा खेड्यागावाचा हा परिसर आणि असा आनंद हा मोहित करत असतो आमच्या इकडल्या गावाकडल्या लोकांना. हे तुमच्या सिटीकडे मुंबई पुण्याला असा मस्त आनंद तुम्हाला लुटायला जमत नाही. <clears throat> त्यामुळे मी मुद्दाम आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्हाला गावाकडील हा आनंद, खेड्याचा आनंद तुम्हाला मुद्दाम दाखवलेला आहे. मग लोक म्हणतात कसं सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. तर अशा प्रकारे सर्वजण मस्त आम्ही एन्जॉय घेत असतो. दाखवतो तुम्हाला परत एकदा छोटे छोटे पोहणारे मुलं.
मस्त ताजी ताजी मोसंबी तोडलेली आहे. आता मोसंबीचा मी आनंद घेत आहे. स सकाळ सकाळी सूर्योदय झालेला आहे. डी सत्व सत्व आणि सी सत्व दोन्ही घेतल्यानंतर माणूस आनंदी राहतो, खुश राहतो. पोहल्यानंतर, व्यायाम केल्यानंतर दिवसभर थकवा निघून जातो आणि माणूस हा मस्त चेहरा फ्रेश राहतो, उत्साही राहतो. कुठलाही रोग आजार माणसाला टच करत नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो जे आपले पोहत आहेत मुलं. <laughs> सर्व लहान सहान चिले पिले मस्तपैकी पोहत आहेत. हे आमचे नवीन मित्र विष्णू वरात आणि आमचे सर तहसीलला असतात काळे साहेब. <laughs> हे आमचे मित्र अनिल मेंढके आणि त्यांचे चिरंजीव ते इथं आलेले आहेत. हा त्यांचा मुलगा, हा त्यांचा भाऊ आहे महेंद्र आणि ते माझे क्लासमेट आहेत.
उडी हाण उडी त्या व्हिडिओ मध्ये माझं बघ खाली पोर.
अशी दंगा मस्ती चालते.
बाहेर केलं घे.
बघा, हे चिमुकला कसा डेअरिंग करते पाण्यात मस्त पोहण्याची. यान मारून मस्त पोहतो आहे, पाण्यावरती तरंगत आहे, एन्जॉय घेत आहेत. <laughs> अशा प्रकारे सर्वजण. त्याला तिथून मार म्हणा, तिथून त्या खोडून मार म्हणा. ते माझ्या मित्राचा मुलगा कसा डेअरिंग करतो बघा, छोटासा चिमुकला आहे. हम्म घेतला घेतला. हा त्याचा चुलत भाऊ, सख्खा भाऊ आहे दुसरा. सगळे इथं बरेच जण. राजा साहेब साहेब जी ते सूर्याचं ऊन घेऊन थोडस पोहतायत, तहसीलला असतात. अशा प्रकारे सर्वजण मस्त एन्जॉय घेतात. बरेचसे मित्रच आहेत आमच्या. ही चिमुकली आमच्या शिवाजी नारायण वराड सर यांची भाची. हा ढंपू मार ढंपू.
हा ढंपू लोकांना दाखव ढंपू, तू बस तसंच.
<laughs> आयशा दादा, मी काय पोहत नाही काय? हो दादा, मी काय पोहत नाही. घेतला घेतला. अशा प्रकारे सर्व लहान सहान पिले पिले पोहण्याच्या मस्त दिवाळीच्या सुट्टीमध्ये आनंद घे आनंद घेत आहेत. काही पोहायचा आनंद घेता घेता पोहणं शिकत आहे. अशा प्रकारे बरेचसे लोक येत आहे. लोकांचे मुलं, बरेचसे मित्रांची मुली मुली मुलं आणि मुली पोहायला शिकवलेले आहेत. हे आमचे सोपान अण्णा काळे यांचा हा फार्म हाऊस आहे. हे सर्व शेत वगैरे त्यांचे आहे. अशा प्रकारे सर्वजण पोहण्याचा मस्त आनंद घेत आहेत. आणि मी असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत राहीन. तोपर्यंत आता व्हिडिओ बंद करत आहे मी. चलो बाय, धन्यवाद, thank you, bye.